बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये जन्ममृत्यू प्रमाणपत्र देण्यास टाळाटाळ होत असल्याने मनसे पदाधिकारी आज आक्रमक झाले होते. सदर घटना आज मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी दुपारी 4 वाजता घडली. यावेळी तात्काळ जन्ममृत्यू प्रमाणपत्र द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा मनसेचे शहराध्यक्ष करण लोंढे यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये जन्ममृत्यूच्या प्रमाणपत्रासाठी गेल्या अनेक दिवसापासून नागरिक हेलपाटे मारत आहेत, मात्र त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष केले जात आहे व त्यांची हेळसांड केली जात आहे. त्यामुळे आज मनसे पदाधिकारी आक्रमक झाले होते व त्यांनी तात्काळ जन्ममृत्यू प्रमाणपत्र देण्याची व्यवस्था करावी, अन्यथा तीव्र आंदोलन मनसे स्टाईलने केले जाईल, असा देखील इशारा मनसे पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
तर मी एक 2 दिवसांनी येतो इथं, ते परत आलं तर ते सांगतात 2 दिवसांनी ये, 2 दिवसांनी ये. तर मी येऊन चक्कर मारून जातात, बोलते साईटचा प्रॉब्लेम आहे बाबा, तुम्ही तांत्रिक अडचणीत असेच दाखवतात इथं. तर माझ्या गाडीलाच आता 4 महिने झालं मी फॉर्म दिलेला, आता 4 महिने कंप्लीट झाले आज. तर सारखं येतो तर बोलतात की बाबा जा वापस, या परत 2 दिवसांनी. तर मग गाडीलाच माझं आता 4-5 हजार पेट्रोल गेलं यांचं, मग ते जन्म प्रमाणपत्र कसं काढायचं? तर मग यांना आलं तर हेच उत्तर देते, हेच उत्तर देते, मग काय करायचं नेमकं सांगा ना. पण इथं आलं की तेच उत्तर देतात.
काय मागणी आहे आता?
मागणी काय, आम्हाला जन्म प्रमाणपत्र भेटलं पाहिजे. पावसा पाण्याचे येणं सुखाचं, रानातले उद्योग सोडून इकडे यावं लागतंय. रानातलं तसंच राहतंय, ते गवत उगलेत मरणाचे गुडघे आहेत का त्यांचं काढायचं कुणी काय? आणि हे लोक नुसतं देऊन कारण सांगतात की बाबा तांत्रिक अडचण आहे, तिथं एक प्रिंट चिटकवतात आणि म्हणतात तांत्रिक अडचण आहे, तुम्ही आज काय होणार नाही तुमचं आणि या म्हणून. सकाळी गेलेले लोक आहेत, आम्ही सकाळ धरून तिथं लाईनला थांबलेलो आहेत, आता आलेत ते लोक दोन. एक माणूस आला तो गेला आणि तिथं लेडीज बसवली, ते बोलते फॉर्म घेणार नाही काय नाही, आता माझी 5 वाजता सुट्टी होणार आहे.
मध्ये यासाठी आम्ही आलेलो आहोत की आम्ही 31 मे पूर्वी अर्ज दिलेला आहे जन्म प्रमाणपत्रासाठी मुलीचा, तर अजूनही आम्हाला त्याच्यावर काही त्यांचे तोडगा दिलेला नाही त्यांनी. त्याच्या अगोदर आम्ही 9 ते 10 वेळेस चक्रा मारून गेलो की आमचं गाव इथून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर, तिथून आम्हाला रोजचं 100 रुपये पेट्रोल लागतं अक्षरशः यायला जायला. तरी आम्हाला 10 चक्रा मारून बी अजून तोडगा काय भेटला नाही. तर आज बी आलो तरी आज म्हणले अजून पोर्टल बंद आहे असं म्हणणं आहे त्यांचं. आता इथून मागं म्हणलं होतं तर त्यावेळेस म्हणजे अर्ज जमा करून 2-3 दिवसांनी या, 2-3 दिवसानंतर आल्यानंतर पुन्हा म्हणाले की पोर्टल बंद आहे, काही वेगवेगळे काही कारण सांगू लागले.
गेल्या एक 15 ते 20 दिवसापासून पोर्टलचा प्रॉब्लेम आहे मला मान्य आहे आणि हा महाराष्ट्र लेवलचा प्रॉब्लेम आहे, परंतु शासनाने हा नवीन पोर्टल चालू केला आहे. परंतु आता मुलींचे मुलांचे शाळेचे प्रवेश चालू आहेत आणि त्यावेळेस लोकांना जन्मपत्र हे मिळत नाही. हे सरकार सामान्य लोकांची हेळसांड कुठपर्यंत आणि कव्हर करणार? मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शहर अध्यक्ष ह्या नात्याने सांगतोय, CS साहेबांनी हे व्हिडिओ पाहावा आणि जर येत्या 8 दिवसामध्ये महाराष्ट्र सरकारने हे पोर्टल जर चालू केलं नाही आणि गोरगरीब सामान्य लोकांची हेळसांड बंद नाही केली तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सरकारच्या विरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू आणि या सर्व जबाबदार हे महाराष्ट्र सरकार असेल.